गेल्यावर माहेरची साडी म्हणून तुम्हाला शेवटची साडी जर सन्मानाने मिळावं वाटत असेल तर नका आपल्या भावाच्या संपत्तीमध्ये वाटणी मागू. आणि भावाला पण विनंती आहे, बहीण म्हणजे आई आहे, बहीण म्हणजे लेक आहे, लक्ष्मी आहे. नका त्या बहिणीला दूर काढू. भावजयाला विनंती आहे माऊली हो, नका भावामध्ये आणि बहिणीमध्ये विद्वेष काढू. कारण तुम्ही जर या भावाचं आणि बहिणीचं प्रेम तोडाल तर लक्षात ठेवा, तुम्हीही कोणाच्या तर बहीण आहात. विचारा त्यांना, ज्याची बहीण नाही त्याला विचारा काय आठवण येते बहिणीची, विचारा आम्हाला. भर कथेमध्ये बहीण गेल्याचं समज. गेल्यावर कळतं बाबा हो, जिवंत असेपर्यंत त्याची किंमत माणसाला कळत नाही, म्हणून नका टाळू. आणि एखादा शेतकरी गरीब भाऊ आला तर त्याला गोंड्याची लागी. असा दुजाभाव बहिणीवाला नका हो करू, नका करू माऊली हो. भावावर माईसारखी प्रेम करणारी ती बहीण त्या देवाला ओवाळता ओवाळता, बळीराजाला ओवाळता ओवाळता म्हणते, भाऊ रायाला तू माझ्या देवा सुखान राहू दे, दुःख भावाच्या नशिबी सारे मला ते येऊ दे.